बघा तुम्ही टी व्ही नाईन जॉईन केलं प्रश्न विचारला माझा विषय तुम्हाला मी परवाही परवा परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे असं करू नका हा विषय पार्टी लेवलवरचा आहे फॅमिली लेव्हलवरचा नाही तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना मला लक्षात येत आहे मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब असं करू नका हे काही विषय नाही तसं काही गडबड नाही पण तुम्ही काय करताय तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसतात आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये सांगा कधी बसून घुसायचंय असा नका करू आपण प्रोफेशनल आहात प्रोफेशनली हँडल करा शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी आणि इतर पक्ष अशी सगळे आपापली निवडणूक लढत आहेत आम्ही दोघंच लढतोय का नाही ना हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा कोणाविरुद्ध कोण नाही आहे प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे आणि असं कुठेच नाहीये की मी विरुद्ध कोणतरी आहे असं कुठेच नाही अजिबात नाही तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला निलेश राणेच्या तोंडातून एक चकार शब्द या निवडणुकीत निघणार नाही कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे आपली शर्यत ती आहे म्हणून नको त्या विषयांमध्ये ह्या निवडणुकीला ढकलू नका जिल्हा परिषद अनेक वर्षानंतर ती निवडणूक होणार आहे आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद आमचा जो निधी वर्ग होतो ना तो जिल्हा परिषदला होतो दोन वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या जिल्हा परिषद जर अशी डी राहिली नॉन फंक्शनल राहिली साहेब सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो म्हणून शर्यत ही नाहीये की निवडणुकीत काय होणार सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही जिंकली पाहिजे